नाना, प्रचाराची सुरुवात पुन्हा एकदा जोरदार तयारी झालेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांना काय आपण आवाहन करणार आहे?
मी तर खरं तर आपल्या आळंदी, कुंजीरवाडी व श्री क्षेत्र थेऊर येथील सर्व नागरिकांना, सुज्ञ मतदारांना एकच आवाहन करील की तुम्ही उमेदवार निवडताना त्यांची पार्श्वभूमी पाहावी, त्यांचे विचार पाहावेत, उ- उमेदवाराची राजकीय कार्यक्षमता पाहावी आणि त्यांच्याकडून हो होणारी कामं यांचा देखील अभ्यास केला पाहिजे. उमेदवार हा शब्द पाळणारा असला पाहिजेत. उमेदवार हे चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन देणारे पाहिजेत आणि कायम समाजासाठी वेळ देणारा उमेदवार आपल्याला या ठिकाणी हवा आहे. सर्वांगीण विकासाच्या बाबतीत ठरलं तर उमेदवारांनी जे जे कामं पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करता येतील ती कामे करण्यासाठी त्याला ती ती पात्रता असली पाहिजेत. या संदर्भात मी सर्व सुज्ञ नागरिकांना, मतदार बंधूंना एकच हात जोडून विनंती करेल की त्यांनी आमचा विचार करावा व चांगल्या उमेदवारांना या ठिकाणी प्रोत्साहन देऊन मतरूपी आशीर्वाद द्यावेत.
दादा, काय वाटतंय, भारतीय जनता पार्टीने नेमलेले जे अधिकृत उमेदवार आहेत, काय वाटतंय त्यांच्याबद्दल तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे तीन उमेदवार उभे केलेले आहेत त्यांचा विजय हा निश्चित आहे. पहिलं आपल्याला वाटायचं की शहरामध्ये फक्त भारतीय जनता पार्टी आहे, तसं न राहता आत्ता आपण बाकीच्या ज्या निवडणुका पाहिल्या आहेत तर गाव खेड्यात पाड्यात आत्ता भारतीय जनता पार्टी घराघरात पोचलेली आहे. त्यामुळे हे तिन्ही उमेदवार हे कामाचे उमेदवार आहेत, काम करणारे मंडळी आहेत. एक हरिभक्त परायणमध्ये आहे, कुस्ती क्षेत्राच्या माध्यमातून प्रकाश शेठ असतील यांनीसुद्धा चांगलं काम केलेलं आहे. तसेच पुष्पलता ताई यांनी बचत गटाच्या माध्यम असेल किंवा वेगवेगळ्या आरोग्य श शिक्षणाच्या ज्या काही प्रश्न आहेत ते त्यांनी सोडवलेले आहेत. तसंच पूनम गायकवाड ह्या पण उमेदवार आहेत, त्या पण सक्षम राजकारणात आहे, त्यांनी पण चांगली सेवा केलेली आहे गावाची. योगेश नाना का नानांबद्दल बोलायचं म्हटलं की स्वतः ते गळ्यात त्यांच्या तुळशीची माळ आहे, ते कधीही खोटं बोलत नाही आहे, कोणालाही खोटं आश्वासन देणार नाही. ते हे व्यक्तिमत्व म्हणजे एक वेगळं आहे आणि यांनी त्यांच्या पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक जे गरजू लोक आहेत त्यांना कर्ज देऊन त्यांना व्यवसाय बनवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे यांच्या जे कामाच्या जीवावरती आपण जे घरोघरी जाऊन मत मागत आहेत त्या कामाच्या जीवावरती त्यांचा विजय हा नक्की होणारच आहे.
आपला ठाम विश्वास आहे?
हो हो, ठाम विश्वास आहे. मी तसं सर्वांना मी आवाहन करतो की काम करणाऱ्या माणसांना संधी द्या. भारतीय जनता पार्टीच्या वतीने विकास काय असतो ते आम्ही दाखवून देऊ. धन्यवाद.
दादा, काय सांगाल, भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने तीन उमेदवारांना अधिकृत उमेदवारी दिली आहे, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला शंभर टक्के खात्री आहे या तिन्ही उमेदवारांकडून गावची किंवा गणाची जी काही कामे असतील ते शंभर टक्के आम्हाला मार्गी लावून देतील.
या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल?
हो, नक्कीच, कारण की आपण नेहमी बघतो याआधी कमळ हे चिन्ह इथल्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये कधी आलेलंच नव्हतं. यावेळेस पहिल्यांदा ती संधी आम्हाला सर्वांना भेटते, तर त्यामुळे नक्कीच इथे बदल दिसणार आहे सर्वांना.
केंद्रामध्ये कमळ फुल आहे, राज्यात कमळ आहे, मात्र या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये कमळ फुलल असं तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो, नक्कीच आमचा ठाम विश्वास आहे, कारण की आपण ज्या सगळ्या निवडणुका पाहत होता केंद्रातल्या, राज्यातल्या, आता मध्यंतरी ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्यात आपल्याला असं दिसत होतं की चित्र थोडं वेगळं आहे, भाजपच्या विरोधात थोडं दूषित वातावरण झालं होतं, पण तसं न होता संपूर्ण एक चांगली साथ महाराष्ट्राच्या जनतेने असेल किंवा पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जनतेने असेल ती आम्हाला भाजप भारतीय जनता पार्टीला दिलेली आहे आणि अगदी तशीच साथ आणि तेवढाच विश्वास आमच्या ग्रामीण भागातील जनता आमच्यावर ठेवीन हा मी तुम्हाला खात्री देतो.
पुष्पलताताई प्रकाश शेठ सावंत असतील, योगेश नाना काकडे असतील आणि पूनमताई अशोकआबा गायकवाड असतील, यांना अधिकृत उमेदवार म्हणून स्वीकार केलेला आहे. मात्र या प्रभागातली जनता त्यांचा स्वीकार करेल का? तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के, एकशे एक टक्का.
एकशे एक टक्का स्वीकार करेल का?
हो हो.
तुम्हाला असं वाटतंय?
कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहे, याच्या अगोदर आपण पाहिलेल्या महा पुणे महानगरपालिकेच्या किंवा अनेक निवडणुका आपण पाहिल्या, त्यात भाजप किती प्रचंड बहुमताने निवडणू निवडून आलेला आहे.
हम्म.
आणि भाजपच्या प्रत्येक ह्या उमेदवारांना आमच्या सगळ्या जनतेचा खूप विश्वास आहे. मी बी जे पी महिला मोर्चाच्या अध्यक्ष वतीने, कारण मी प्रत्येक महिलांच्या संपर्कात आहे, त्यामुळं महिलांचं खूप रिस्पॉन्स आहे या तिन्ही उमेदवारांना. आणि यांची कामं पाहून भारतीय जनता पार्टीने ह्यांना उमेदवारी दिलेली आहे आणि ते ग- जनतेचा विश्वास असा संपादन करणार आहे, त्यांच्या कामावर सगळ्यांचा विश्वास आहे, त्यामुळे प्रचंड बहुमताने आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
ताई, वारंवार तिन्ही उमेदवारांबद्दल तुम्ही कौतुक केलेलं आहे, यांच्या कामाबद्दल तुम्ही कौतुक केलेलं आहे. सांगू शकता का यांनी आतापर्यंत काय या प्रभागासाठी विकास कामं केलेली आहेत आणि पुढे चालून ते काय करू शकतात?
सावंतताईंना तर मी अगदी जवळून पाहिलेले, आमचे रिलेटिव्ह पण आहेत. कारण बचत गटाच्या महिलांचे अनेक प्रश्न असतात, तर महिलांना आरोग्याविषयी पण त्या मार्गदर्शन करतात. बचत गटांच्या महिलांच्या काय अडचणी असतील किंवा त्यांना आर्थिक मदत कशी करायची, त्यांच्या कुटुंब कुटुंबावर आलेल्या अडचणी ताईंनी बरेच वेळा सोडलेल्या आहेत. कारण माझ्या अनेक मैत्रिणी त्यांच्या संपर्कात आहेत, तर मैत्रिणींचा पण मला फोन येतो की ताईंनी अशा पद्धतीने काम केले. योगेशचं सांगल तर योगेशनी शेतकऱ्यांच्या म्हणजे कधी जरी पैसे जरी नसले तरी त्याचा औषधाची फवारणी थांबवली नाही आहे. योगेश म्हणले की तुम्ही घेऊन जा, कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे, तुम्ही घेऊन जा, मला नंतर पैसे द्या ताई, तुमच्याकडे जेव्हा मालाचे येतील. अशा पद्धतीने ते शेतकऱ्यांच्या प्रत्येक घरामध्ये पोचलेले आहेत. आणि ह्यात गायकवाड ताईंचं देखील खूप छान त्यांची एक संस्था आहे, त्याच्या माध्यमातून त्यांनी खूप छान काम करतात, त्यांनाही मी अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं मला खात्री की हे तिन्ही उमेदवार एकशे एक टक्का शंभर टक्के नाही म्हणत मी, एकशे एक टक्का प्रचंड बहुमताने निवडून येतील.
ताई, तिन्ही उमेदवार सत्तेवरती नसताना जर या प्रभागासाठी विकास कामं करू शकतील,
तर आल्यानंतर किती करतील हे जनतेला माहिती आहे.
त्यामुळे या भागातली जनता त्यांचा स्वीकार करेल.
नक्कीच
या भागात कमळ फुलल फुलल.
नक्कीच, हो, एकशे एक टक्का सांगितलं ना तुम्हाला.